जय भीम, जय संविधान. मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना. एका अत्यंत महत्त्वाच्या विषयाला अनुसरून मी या ठिकाणी माझं मत मांडणार आहे. हा विषय जर मी आपल्यासमोर नाही मांडला तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल गैरसमज होण्याची शक्यता आहे. कारण तसा गैरसमज व्हावा हा जाणूनबुजून मनुवाद्यांनी केलेलं नियोजित स्टेटमेंट आहे असे मला 100% स्वतःला वाटते. विषय असा आहे, तारीख होती 29 जानेवारी 2025, तिरंगा चौक, नागपूर या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे 53वे प्रांत अधिवेशन त्या ठिकाणी झालं आणि त्या अधिवेशनाला मार्गदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय मंत्री श्रवण बी राज यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आणि ते मार्गदर्शन करताना असं म्हणाले की प्रयागराज, उत्तर प्रदेश या ठिकाणी कुंभमेळा सुरू आहे. कुंभमेळा हे सामाजिक समरसतेचं प्रतीक आहे. त्या ठिकाणी जात, धर्म, प्रांत, भाषा अजिबात बघितल्या जात नाही. आणि म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर जिवंत असते तर पहिल्यांदा त्यांनी कुंभमेळ्यामध्ये जाऊन आंघोळ केली असती. आंघोळ करणारे ते पहिले व्यक्ती असते. पहिल्यांदा मला या ठिकाणी श्रवण बिराज यांच्या वक्तव्याचा या ठिकाणी मी भीमटायगर सेनेचा राष्ट्रीय दादासाहेब शेळके जाहीर निषेध करतो. आणि नंबर 2, कुंभमेळ्याच्या बाबतीत काही बाबासाहेबाचा काही संदर्भ आहे का? इतिहासाची पाने चाळत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 3 ह्यामध्ये कुंभमेळा मेळाव्यासंबंधित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदर्भ आलेला आहे आणि तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तारीख होती 3 फेब्रुवारी 1954ला अलाहाबाद म्हणजे सध्याचं प्रयागराज, उत्तर प्रदेश या ठिकाणी कुंभमेळावा संपन्न झाला होता. आणि त्या हत्तीच्या हत्तीवरून त्या ठिकाणी चंगराचंगरी झाली आणि जवळपास त्या ठिकाणी चंगरून आणि तुडून 800 लोक मृत्युमुखी पडले होते. 800 लोकांचा बळी गेला होता. अनेक लोक साधूच्या पायाखाली तुडूनसुद्धा मेले होते, चंगरून मेले होते. आणि त्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी असे म्हणाले होते की या ठिकाणी मी जर मंत्री असतो तर या सर्व लोकांचे, या बहुजन लोकांचे, गरीब लोकांचे जीव वाचविले असते. मी नागवा लोकाला येण्यापासून त्या ठिकाणी रोखलं असतं. मी त्यांना हकलून लावलं असतं. या बहुजन लोकांचे बळी वाचविण्यासाठी वेळ पडली तर मी त्या ठिकाणी मिलिटरीला बोलवलं असतं, गोळीबार केला असता. उद्देश एवढा होता की त्या ठिकाणी निष्पाप 800 लोकांचे जीव वाचणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं. पर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे म्हणतात, राजकारणी लोकाला याचं काही घेणं देणं नाही. ते बहुजन लोकांच्या अज्ञानाचा, कर्मकांडाचा धर्म भोळेपणाचा इत्यादी पणाचा ते गैरफायदा घेतात आणि आपली पोळी शेकून घेतात, त्यावर आपली प्रसिद्धी करतात. आपल्या लोकप्रियतेसाठी राजकारणी लोक काहीही करतात. त्यांना 800 लोक मेले यांचं काही घेणं देणं नाही. आणि म्हणून वरील विधानावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कर्मकांड, धर्मांधपणा, अज्ञान, धार्मिकता इत्यादी इत्यादी यांना कट्टर विरोध होता हे सिद्ध होते. आणि म्हणून त्यांनी 14 ऑक्टोबर 1956ला तथागत गौतम बुद्धाचा बौद्ध धम्म स्वीकारलेला आहे, आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. आणि म्हणून या ठिकाणी जाणून बुजून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे जे राष्ट्रीय मंत्री आहेत श्रवण बिराज यांनी जाणून बुजून त्या ठिकाणी कुंभमेळ्याचं महत्त्व वाढविण्यासाठी पुन्हा बहुजन लोक कुंभमेळाव्यात मोठ्या प्रमाणात यावे या उद्देशाने जगदविख्यात जागतिक कीर्तीचा विद्वान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा कुंभमेळ्यामध्ये आंघोळ केली असते असं म्हणून कुंभमेळाव्याचं महत्त्व वाढविण्याचं काम केलं, हे आपण सर्वांनी लक्ष घ्यावं. आपली त्या ठिकाणी धर्माच्या नावाखाली बहुजनाला लुटण्याची दुकानदारी चालू राहण्यासाठी या उद्देशानेच श्रवण बिराज यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे असं मला स्वतःला वाटतं. आणि म्हणून परत एकदा मी या ठिकाणी भीमटायगर सेनेच्या वतीने मी दादासाहेब शेळके या ठिकाणी मी सदर वक्तव्याचा, श्रवण बिराज यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.